नमस्कार, मी Nikita. Nikita's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल हरभऱ्याच्या डाळीचे वडे बनवतो. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी चार तास हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. डाळ मस्त अशी भिजली गेली. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. एक चमचा जिरे, सात ते आठ लसणाच्या काचोळ्या, याला आपण बारीक असं वाटून घेऊया. तर बघा, डाळ मस्त अशी मी बारीक वाटून घेतली आहे. तर इथे मी दोन कांदे घेतले आहेत. कांदे आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहेत. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बघा, कांदा मस्त असा मी बारीक कापून घेतला आहे. वाटलेली डाळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. अगदी थोडी हळद घालू. आपण मिरच्या वाटून घेतल्या होत्या त्यामुळे मी अगदी थोडं लाल तिखट घातलं आहे. चवीपुरतं मीठ, सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरतून आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आणि जी आपण हरभऱ्याची डाळ थोडी काढून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे. परत व्यवस्थित मिक्स करू आणि हाताच्या साहाय्याने आपण वडे बनवून घेऊया. तर वडे आपल्याला जास्ती जाडही नाही आणि जास्तीचे पातळही नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर इकडे तेल मस्त असं गरम झालं आहे. एक एक करून वडे तेलामध्ये सोडून घेऊ. आणि बघा, तेलामध्ये मस्त असे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी वडे मस्त अशी तळून घेऊया, जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. बघा, वड्याचा कलर चेंज झाला आहे. वडे मस्त असे तळले गेले, प्लेटमध्ये काढून घेऊया. मग या पावसाळ्यात गरमागरम वडे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.